तर आज सकाळी सकाळी उसाचं वाडं बांधायचं काम लागलं होतं. मग पटापटा वाडं बांधून घेतलं आणि केळीचा गड काढाय आलाय का बघितलं, पण नव्हता आला. मग तसंच कोबीच्या वावरात गेले तर लय गवत झालं होतं. मम्मी म्हणले आज खुरपायचंय. मग त्या कोबीच्या वावरात शापू कोथिंबीर सुद्धा लावली होती. मग म्हणलं पटापटा कोथिंबीर उपटून घ्यावी, नाहीतर आज बायका खुरापताना सगळीच गायब करत्याल. मग कोथिंबीर घेतली आणि मग जाता जाता फ्लावरच्या वावराकडे नजर टाकली आणि घरी निघाले. मग दुधाची किटली आणि नारळ घेऊन घरी जाणार तोच लक्षात आलं की त मम्मीने तळवट मागितलाय आणि मग तळवट घेतला आणि निघाले. ह्या कॅनेलमधल्या पक्ष्यांचा म्हणलं व्हिडिओ काढावा तर ते उडूनच गेले. मग म्हणलं चला घरी. आणि घरी गेल्यावर सानूपाशी नारळ दिला आणि मम्मीपाशी कोथिंबीर दिली. आणि नारळ भरून इतकी खुश झालते की तिला नारळातलं पाणी खूप आवडतं. आणि आज फादर्स डे असल्यामुळे तिने तिच्या पप्पांना विश केलं. आजच्यासाठी एवढंच, भेटूया उद्या.
तू मळा अंगुराचा, मी लाकडी भुसा ग.